चोरीच्या 7 दुचाकीसह अट्टल चोरटा नशिराबाद पोलिसांच्या जाळ्यात. नशिराबाद पोलिसांनी चोरीच्या 7 दुचाकीसह अट्टल चोरट्याला अटक केली आहे. शहबाज शेख अब्दुल रहमान, वय वर्ष 24, राहणार नशिराबाद असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. आरोपीने नशिराबाद, जळगावच्या रामानंद,शनिपेठ तसेच जिल्ह्यातील अन्य 3 ठिकाणी दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. नशिराबाद येथील प्रणव पाटील यांची दुचाकी चोरीला गेल्यानंतर तपास दरम्यान संशयिताची माहिती मिळताच त्यास अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे, सहाय्यक निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार युनुस शेख, हवालदार शिवदास चौधरी, हवालदार Rajendra Thakare, constable Bharat Baviskar, constable Pankaj Sonawane, constable Sagar Bide, constable Pravin Lohar, चालक अजित तडवी आदींच्या पथकाने केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.